चोलामंडल फायनान्स अलायन्स अधिकाऱ्यांच्या धमकीनं युवकाची गळफास घेत आत्महत्या. खाजगी फायनान्स कंपन्यांचे एजंट तालुक्यातील नागरिकांना देतात धमकी. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील बर्डीपाडा येथील जावेद खान अहमद खान पठाण वय 34 या तरुणानं चोलामंडल फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सततच्या धमकी व मानसिक त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. संबंधित फायनान्स अधिकारी तसेच लॉटरी संदर्भातील व्यक्तींवर कठोर कारवाईची मागणी होते. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी सकाळी 10:30 ते 11:30च्या दरम्यान पठाण यांनी आपल्या मोठ्या भावाच्या घरातील छताच्या लोखंडी पाईपला पांढऱ्या दोऱ्याने गळफास घेतला. त्यांचे 2 हप्ते थकीत असल्यानं चोलामंडल फायनान्स अधिकाऱ्यांकडून वारंवार फोनवरून धमक्या दिल्या जात होत्या. या मानसिक तणावामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याची नातेवाईकांची माहिती आहे. नातेवाईकांनी सांगितलं की सुमारे 3 महिन्यांपूर्वी नवापूर शहरातील देवळफळी रोडवरील पाणी टाकीजवळ राहणाऱ्या एका इसमानं लॉटरी काढून संबंधित आयशर वाहन वापरण्यास दिलं होतं. त्याने 2 महिन्यांचे हप्ते भरायचे ठरवलेले होते. मात्र हप्ते न भरल्यानं सर्व जबाबदारी पठाण यांच्या नावावर टाकण्यात आली. त्यामुळे चोलामंडलम फायनान्स कंपनीकडून सतत फोनवर धमक्या येत होत्या. या नेहमीच्या जाचाला घटनेतून पठाण यांनी आत्महत्या केली असून मृत पठाण यांच्या पश्चात पत्नी व 3 मुले असा परिवार उघड्यावर पडला. या घटनेमुळे नवापूर तालुक्यात तसेच खांडबारा परिसरात संताप शोककळा पसरली. दरम्यान नवापूर तालुक्यात काही खाजगी फायनान्स कंपन्या कमी पैशात जास्तीचे गुंतवणुकीचं आमिष दाखवून फसवणूक करतात. त्या माध्यमातून व्यक्तीकडून पैसे काढून तसेच मोबाईल, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिक वस्तूंच्या बदल्यात स्वतःची कागदपत्र जमा करून सामान्य माणसांकडून अव्वाच्या सव्वा पैसे व्याज लावून अक्षरशः लूटमार करून सामान्य माणसाला त्रास देण्याच्या घटना नवापूर तालुक्यात घडत आहेत. पैसे देण्याकरता थोडा जरी उशीर झाला तर मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तू उचलून नेणं, मोबाईल परस्पर बंद करणं, बँकेचे खाते परस्पर न विचारता गोठवणं, 1-2 हप्ते राहिले असता डबल ट्रिपल व्याज लावणं, चक्रवाढ व्याज लावणं असे सुरू असून नवापूर तालुका उपनिबंधकांनी तसेच पोलीस प्रशासनानं या गंभीर घटनेकडे लक्ष देत अशा खाजगी फायनान्स एजंट व कंपन्यांची नांगी ठेचून सामान्य माणसाला अजस्त्र अजगराच्या जबड्यातून मुक्त करण्याची नागरिकांची मागणी आहे. सतत घरी फोन करून हैराण करणं आदी सुरू आहे. दमदाटी करून अव्वाच्या सव्वा व्याज गोळा करणाऱ्या टोळ्या नवापूर तालुक्यात सक्रिय झाल्या. या सक्रिय टोळ्यांनी अक्षरशः हैदोस माजवण्याचं प्रकरण घडतंय. आता येणाऱ्या सणासुदीला मोबाईल, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिक वस्तू आदींची आकर्षक जाहिराती करून सर्वसाधारण ग्राहकांची फसवणूक करून वस्तू पर्सनल कर्जे देऊन नंतर अव्वाच्या सव्वा व्याज उकळणं सुरू करतील. याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा उपनिबंधक, तालुका उपनिबंधकांनी लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून तरुणाने कर्जापायी जशी आत्महत्या केली तशी इतरत्र तालुक्यात घटना नाही घडणार. घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार विजयकुमार चौधरी, संतोष राठोड यांनी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय खांडबारा इथं शवविच्छेदनासाठी पाठवला. सदर प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक देविदास वडगुळे अधिक तपास करतात. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार.